नाशिक येथील गंगापूर रोडवरील बारदान फाटा परिसरात झालेल्या भीषण अपघातात एक तरुण व एक तरुणी अशा दोन जणांचा मृत्यू झाला आहे, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. कुमारी रिद्धी प्रशांत गुजराती वय 18 वर्ष राहणार खोडेनगर पंचवटी व नीरज रवींद्र धारणकर वय 18 वर्ष राहणार काठे गल्ली द्वारका अशी ठार झालेल्या दोघांची नावे आहेत. तर आर्यन फडकर वय 17 वर्ष व मृण्मयी अहिरे वय 18 वर्ष हे या अपघातात गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की वरील दोन्ही मयत व जखमी हे MTDC येथील बोट क्लब येथे MH 12 NB 1458 या क्रमांकाच्या इटोस गाडीने गेले होते. तिथून परतत असताना ते भरधाव वेगाने येत होते. बारदान फाटा येथे ते आले असता गाडीचे टायर फुटले आणि त्यांची गाडी 3 वेळा पलटी झाली आणि नंतर झाडावर जाऊन आदळली. गाडीमध्ये पुढे बसलेले चालक आर्यन व मृण्मयी हे या अपघातात बचावले, मात्र इतर दोघांचा गाडीत दाबून दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघातानंतर गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी जनार्दन गायकवाड, नाशिक.